कृषी औषधांची दुकाने फोडून चोरी करणारे सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. 4 जुलै 2025 रोजी चांदोरी त्रिफुली परिसरातील सत्यम कृषी भांडार हे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडलं. शेतीसाठी लागणारी बुरशीनाशके, कीटकनाशके, तणनाशके, सोन्याचे ब्रेसलेट आणि रोख रक्कम असं एकूण 2,43,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. या प्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीनुसार दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथून तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. आरोपी 1 सोपान दिनकर बस्ते, राहुल भाऊसाहेब मोरे, संतोष बाबासाहेब गाडे. अटक आरोपी क्रमांक 1 आणि 2 यांनी चांदोरी, आडगाव आणि लाखलगाव परिसरातील कृषी औषध दुकाने फोडल्याची कबुली दिली. त्यांच्यावर यापूर्वी 11 गुन्ह्यांची नोंद आहे. तपासात स्विफ्ट कार, हायड्रोलिक कटर व इतर साहित्य हस्तगत करण्यात आलंय. चोरीचा मुद्देमाल खरेदी करणाऱ्या आरोपी क्रमांक 3ला देखील अटक करण्यात आली आहे. पोलीस पथकात अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, माधव साळे, प्रीतम लोखंडे, धनंजय शिलावटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांचा समावेश आहे.